काल रात्री मालपाणी लॉन्स येथे संगमनेर तालुक्याचे जनसेवक, सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ यांच्यावर इथल्या मामा भाचे पार्टीच्या ज्या पिलावळीने जो भ्याड हल्ला केलेला आहे, त्याचा सर्वप्रथम आम्ही महायुतीच्या वतीने जाहीर निषेध करतो. संगमनेर तालुक्यातील मतदारांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. काल जी घटना घडली, ही घटना काही अचानक घडलेली नाही. या तालुक्यात फुलेवाडी येथे अमोल भाऊंवर हल्ला करण्याचा प्लॅन होता, परंतु त्या ठिकाणी अमोल भाऊंना पुढील कार्यक्रम असल्यामुळं अमोल भाऊ जास्त वेळ कीर्तनात थांबले नाही. महाराजांचं दर्शन घेऊन त्या ठिकाणून अमोल भाऊ निघाले, परंतु अमोल भाऊंच्या गाडीच्या पाठीमागं त्यावेळी काही दारू पिऊन गुंड फिरत होते. तेव्हापासून हा जो कालचा जो भ्याड हल्ला झालेला आहे, तेव्हापासूनच हे कट शिजत होते, याची आम्हाला कुणकुण लागली होती. आणि काल त्यांनी जो प्री प्लॅन कट केला होता अमोल भाऊंवर जीव घेणा हल्ला करायचा आणि जी चिथावणी दिली होती नवीन नगरवरच्या मोर्चात का या तालुक्यातील गावगुंडांचा बंदोबस्त करा, यांनी गावागावात जे दोन चार ठेकेदार पाळलेले आहेत, यांचे लाभार्थी पाळलेले आहेत, ते दहशतवादी आहेत, ते गावातील तरुणांचे माथे भडकवत आहेत आणि हा प्रकार या ठिकाणी तालुक्यात थांबला पाहिजे. यासाठी आज हा निषेध मोर्चा, मूक मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. आम्ही कायदेशीर मार्गाने या गोष्टीचा निषेध करणार आहोत. सर्वसामान्य नागरिकांना, जनतेला कोणताही त्रास या ठिकाणी होणार नाही, असं अमोल भाऊंनी कालच सांगितलेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण देशात गणेश उत्सव अतिशय मोठ्या उत्साहात हिंदू संस्कृतीप्रमाणे साजरा होत आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण असताना मुद्दाम हिंदू संस्कृतीवर डिवचायचं, हिंदू संस्कृतीला गालबोट लावण्याचा हा जो प्रकार गणेश उत्सवात या ठिकाणी या थोरात तांबेच्या आदेशाने झालेला आहे, याचं उत्तर संगमनेरची जनता त्यांना नक्कीच देईल. जनतेच्या आता हे सर्व प्रकार लक्षात आलेले आहे. त्या दिवशी महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची जी सभा झाली, या सभेला अभूतपूर्व असा जनसागर या ठिकाणी लोटला होता. या अख्ख्या राज्याने पाहिलं आणि हा संगमनेर तालुक्यातील जनता जनार्दन अमोल भाऊंच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहे. हे त्या दिवशी शिक्कामोर्तब झालं, म्हणून यांच्या पायाखालची वाळू सरकली, यांचं राजकारण त्या दिवशी पूर्ण संपलं. म्हणून यांनी आता असे हे छक्के चाळे चालू केलेले आहे. यांनी हे छक्के चाळे बंद करावा, नाही तर त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायला या ठिकाणी महायुतीचे कार्यकर्ते समर्थ आहेत, याची नोंद घ्यावी.
काल आपल्या संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार अमोलभाऊ खताळ हे काल मालपाणी येथे सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेत असताना आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, खऱ्या अर्थाने या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्वजण या ठिकाणी महायुतीचे पदाधिकारी, सर्व मतदार बंधू आणि भगिनी या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत. आणि खऱ्या अर्थाने की त्यांना आता कळून.